नमस्कार मंडळी, आज एक विशेष दिवस आहे. मी सध्या मुंबईकडे निघालोय, कारण रवींद्र चव्हाण यांची भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड होणार आहे आणि त्यासाठी खास शूटसाठी मला आमंत्रण मिळालं आहे. चला तर मग आजचा दिवस कसा असतोय हे आपण एकत्र पाहूया. सध्या आपण मुंबईच्या वाटेवर आहोत. रस्त्यावर हलकं ट्रॅफिक आहे, पण मनात उत्साह खूप आहे. आजचं शूट फार महत्त्वाचं आहे, कारण एक मोठा राजकीय बदल घडतोय. आत्ताच आम्ही मुंबईमध्ये टच होतोय आणि आम्ही आता अटल सेतू ब्रिजवर आहोत. हे बघा, हे एकदम भारी दृश्य असं आहे की मुंबईमध्ये एंट्री करतानाचं जे दृश्य आहे ते तुम्ही पण बघू शकता, खूप अविस्मरणीय आहे. फायनली आम्ही मुंबईमध्ये पोहोचलो आहोत. आता फक्त तयारी आहे आपल्या शूटची. आपल्याला रवींद्र चव्हाण साहेबांना प्रदेश अध्यक्ष होताना बघायचं आहे. ते बघा, इथं आमचं शूट होणार आहे. या हॉलमध्ये कार्यक्रम आहे. इकडंच सर्व महाराष्ट्राचे नेते मंडळी, मंत्री सगळे इथंच एका ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहेत. फायनली आम्ही हॉलमध्ये सुद्धा टच झालेलो आहोत. आता थोड्याच वेळात आमचे शूट चालू होईल. आतमध्ये तर आलोच होतो, म्हणलं जरा फ्रेश व्हावं. आता फ्रेश सुद्धा झालो आहे. आता आपल्याला डायरेक्ट शूट करायचं आहे. आतमध्ये एंट्री घेतली आहे. इथं सर्व कार्यकर्ते जमले आहेत. सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह सुद्धा खूप आहे. ही आमची सर्व पूर्ण तयारी झालेली आहे शूटची. मी तर फक्त कॅमेरामॅन म्हणून आलोय. आणि आज तो ऐतिहासिक क्षण आपल्याला बघायला भेटला आहे. रवींद्र चव्हाण यांना अध्यक्षपद भेटलं आहे आणि सगळीकडे गाजावाजा होत आहे. भाजपचे कार्यकर्ते सर्व खुश आहेत. भाजपचे कार्यकर्ते एकच नारा करत आहेत, रवींद्र दादा चव्हाण तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. सर्वत्र एकदम आनंदही वातावरण झालेलं आहे. तर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आणि उत्साहाची गोष्ट म्हणजे मला नितीनजी गडकरी साहेब, देवेंद्रजी फडणवीस ह्यांना समोरासमोर बघायला भेटले. त्या प्रसंगी मला सगळेच महाराष्ट्राचे नेते मंडळी एकाच मंचावर दिसले. हा दिवस खरंच अविस्मरणीय होता. रवींद्र चव्हाण यांना खूप खूप शुभेच्छा नवीन जबाबदारीसाठी आणि मला हे शूट कव्हर करण्यासाठी संधी मिळाली ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जर तुम्हाला हाच अनुभव व्हिडिओतून आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.